जळगाव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित यांनी अमळनेर शहरातील विविध शासकीय विभागांची आढावा बैठक घेतली. शहरातील जी एस हायस्कूल येथील I M A hall येथे सहा जानेवारी रोजी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक तसेच रोजगार सेवक यांच्याकडून कामाचा आढावा घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब अकलाडे, उपजिल्हाधिकारी अर्चना मोरे, गटविकास अधिकारी एन आर पाटील, विस्तार अधिकारी, जिल्हा परिषदेचे पाणी पुरवठा व बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता उपस्थित होते. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या संकल्पनेने या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. शासनाच्या योजना राबविण्यासाठी विविध विभागांचे काम लवकरात लवकर होण्यासाठी तालुका स्तरावर बैठकीचे आयोजन करण्यात आले. यात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या कामांचा आढावा घेऊन अपूर्ण कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना करण्यात आल्या. तालुक्यात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत नवीन सहा हजार घरांचे उद्दिष्ट प्राप्त होणार असून त्या अनुषंगाने ग्रामपंचायत स्तरावर तालुक्यातील शिल्लक लाभार्थ्यांचे नोंदणीकरण करावे, तसेच पंधराव्या वित्त आयोगाचा अखर्चित निधी एकतीस मार्चच्या आत खर्च करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तहसीलदार यांना सोबत घेऊन तालुक्यातील शेती पाणंद रस्ते पूर्ण करण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. बैठकीला तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमळनेर शहर आणि तालुक्यात थंडीचा कडाका वाढला आहे. बुधवारी सकाळी थंडगार वारे वाहत असल्याने अमळनेरचे तापमान बारा अंश सेल्सिअस इतके झाले होते. स्वेटर न घालता पहाटे मॉर्निंग वॉक करायला निघालेल्यांची चांगलीच फजिती झाली, तर थंडीमुळे सकाळ विभागात शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांचे हातपाय चांगलेच गारठले होते. त्यामुळे काही विद्यार्थी शाळेच्या आवारात शेकोटी करताना दिसून आले. अमळनेर तालुक्यातील गांधली येथे विप्रो कंपनीच्या सौजन्याने ऑक्सिजन पार्क विकसित करण्यात आला असून ऑक्सिजन पार्क विकसित करण्यासाठी गांधली ग्रामपंचायत, आधार संस्था आणि विप्रो कंपनीकडून हातभार लागला आहे. या मियावाकी फॉरेस्टला समाजकार्य महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी अभ्यासपूर्ण भेट देऊन पाहणी केली. ऑक्सिजन पार्कविषयी आधार संस्था प्रोजेक्ट मॅनेजर राकेश महाजन, संजय कापडे यांनी मियावाकी तंत्र आणि विप्रो ऑक्सिजन पार्कची सविस्तर माहिती दिली.
समाजकार्य महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे अधिकारी प्राध्यापक विजयकुमार वाघमारे, डॉक्टर अनिता खेडकर, डॉक्टर सागर राज चव्हाण, प्राध्यापक डी आर ढगे यांच्यासह राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक आणि विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील कळमसरे गावात ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले जयंतीचे निमित्त वैचारिक प्रबोधनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सत्यशोधक समाज संघाचे जिल्हाध्यक्ष पी डी पाटील, शिवव्याख्याते लक्ष्मणराव पाटील, राजेंद्र वाघ, शिवदास महाजन, मोहित पवार उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मोतीलाल महाजन यांनी केले. व्याख्याते पी डी पाटील यांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवनपट सांगून त्यांचे शैक्षणिक सामाजिक कार्य विशद केले. शिवव्याख्याते लक्ष्मणराव पाटील यांनी माईंची थोरवी सांगून त्यांचा सामाजिक शैक्षणिक संघर्ष उलगडला. सोपान भवरे यांच्याकडून आदर्श महामता हे ग्रंथ भेट देण्यात आले. अमळनेर शहरातील तांबेपुरा भागातील C R Patil international school येथे बालिका दिवस व क्रांतीसूर्य सावित्रीबाई फुले जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली. चेअरमन महेश पाटील, मुख्याध्यापिका नूतन पाटील यांच्यासह स्मिता चंद्रात्रे, ॲडव्होकेट भारती अग्रवाल यावेळी उपस्थित होते. बालिका दिनानिमित्ताने फॅशन शोचे आयोजन करण्यात आले होते. सूत्रसंचालन सोनाली पाटील यांनी केले. प्रताप महाविद्यालय ग्रंथालय विभागामार्फत वाचन संकल्प हा उपक्रम राबविण्यात आला. प्राध्यापक डॉक्टर रमेश माने, प्राध्यापक नितीन पाटील, प्राध्यापक विजय तुंटे, प्राध्यापक डॉक्टर ए बी जैन यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डी आर पाटील व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर एस वाय सोनवणे यांनी तर आभार प्राध्यापक डी आर पाटील यांनी व्यक्त केले.